माननीय Anil Vaidya सरांच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. या ठिकाणी संजय भरीत हे आपल्या या चॅनलमध्ये आलेले आहेत आणि त्यांना एक पुरस्कार मिळाला आहे. ते व्यसनमुक्तीच्या क्षेत्रामध्ये काम करतात, तर त्यांना कोल्हापूरच्या एका संस्थेने पुरस्कार दिलेला आहे. तो या प्रकारचा पुरस्कार आहे. संजय भरीत, आपल्या या ठिकाणी स्वागत आणि अभिनंदन आपल्याला पुरस्कार मिळाल्याबद्दल. व्यसनमुक्तीच्या क्षेत्रामध्ये आपण जे काम करतात त्याच्याबद्दल आपण माहिती देणार आहातच. यांनी आत्तापर्यंत श्रामणेर शिबिरं केलेली आहेत, श्रामणेरही झालेले आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या 22 प्रतिज्ञा आहेत त्यातल्या 17 प्रतिज्ञेवर ते आवर्जून व्यसनमुक्तीचं काम हाती घेऊन ते तडीस नेत आहेत. त्याचंच हे सन्मानचिन्ह म्हणून त्यांना पुरस्कार कोल्हापूरच्या एका संस्थेने दिलेला आहे. आपण व्यसनमुक्तीचंही काम करतात आणि एका बाजूला डायबिटीज, मधुमेह मुक्ती, म्हणजे संपूर्ण भारत मधुमेहमुक्त झाला पाहिजे किंवा व्यसनमुक्त झाला पाहिजे अशी एक कल्पना घेऊन आपण कार्यरत आहात.
मधुमेह मुक्ती
तर पहिल्यांदा आपण व्यसनमुक्ती या विषयावर बोलू. व्यसनमुक्ती आपण कशा पद्धतीने कार्य करत आहात?
सर, प्रथमतः आपणा सर्वांना जय भीम. सर, मी 1997ला भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने मी श्रामणेर झालो. आज श्रामणेर झाल्यानंतर बाबासाहेबांचं धम्माचं प्रचार प्रसार आचरण करून प्रचार प्रसार करावं हे मला समजल्यानंतर तेव्हापासून मी धम्माचा प्रचार प्रसार करत असताना विपश्यनाही फार महत्त्वाचे आहे, म्हणून मी विपश्यना शिबिरसुद्धा मी 10 दिवसाचे 2 झालेले आहेत आणि 3-3 दिवसाचे माझे 5 शिबिर झालेले आहेत. अशा प्रकारे शिबिर करत असताना आपला समाजामध्ये प्रचंड व्यसनाधीनता आहे. अनेक वेळेस मी साम्य शिबिरामध्ये स्वतःही बौद्धचार्य नात्याने मी प्रवचन दिलेले आहेत. पण त्या प्रवचनामध्ये लोकांना मी 22 प्रतिज्ञेतली 17वी प्रतिज्ञा बाबासाहेबांनी सांगितलं आपल्याला की आपण दारू मी दारू पिणार नाही ही प्रतिज्ञा दिलेली असताना सुद्धा समाजामध्ये बघतो एक बरंच प्रमाण वाढलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये जे आपले संस्कार आहेत त्या संस्कारविधीमध्ये आपण पंचशील घेत असतो. त्या पंचशीलेमध्ये पाचवं शील सांगितलेलं आहे का सुरामेरे म्हणजे पमद ठाणा वेरमे सिक्काबद्दल समाधी आम्ही मी कुठल्या प्रकारचं व्यसन करणार नाही, त्या व्यसनापासून अलिप्त राहण्याची प्रयत्न करतो. पण ही प्रतिज्ञा घेऊन लोक बाहेर येतात, विहारच्या बाहेर येतात आणि व्यसन करणारे मी बघितलेले आहेत. कुठेतरी नकळत हा धम्माचाही अपमान आहे आणि बाबासाहेबांच्या 22 प्रतिज्ञेचा सुद्धा अपमान होतो आहे नकळत त्यांच्याकडून. आणि त्यांना ह्या माध्यमातून दूर कसं करायचं ह्या प्रयत्नात असतानाच माझ्याकडे कोल्हापूरचे समर्थ सोशल फाउंडेशन या कोल्हापूरच्या संस्थेच्या माध्यमातून मला हे व्यसनमुक्तीचं एक औषध मिळालेलं आहे. ते औषध DS Mane ह्या डॉक्टरांनी अनेक वनस्पतीचा अभ्यास करून वनस्पतीपासून तयार केलेला तो एक स्प्रे आहे. त्या स्प्रेच्या माध्यमातून ज्यांना व्यसन सोडण्याची इच्छा आहे अशा लोकांना आम्ही 2 प्रकारचे स्प्रे आहेत. त्या स्प्रेमध्ये तो स्प्रे गालावर आणि दोन्ही बाजूने गालावर मारायचा असतो, पोटावर मारायचा असतो. 15 मिनटं आराम करायचा असतो. त्या आराम करणाऱ्यामध्ये मी अजून त्याच्यामध्ये एक टाकलेलं आहे का 10 मिनटाचं गोयंका गुरुजीचं जे आनापान सती ध्यान साधना आहे ते मी लावून देतो. आणि ते लावल्यानंतर 10 मिनटं औषध लावून झोपायचंच असल्यामुळे 10 मिनिटाचं आनापानसुद्धा ते होतं. त्याचाही मला आनंद होतो आहे का नुसतं समाजामध्येच नव्हे तर अनेक समाजामध्ये व्यसनाधीन लोक आहेत, त्यापर्यंत मी पोहोचत असताना हे आनापान सती मी त्यांना देत असतो. आणि त्यानंतर 10 मिनिटांनंतर तो व्यक्ती उठला उठल्यानंतर त्याला आम्ही व्यसन करायला लावतो. तर व्यसन करायचा प्रयत्न त्यांनी केला, त्या व्यसनाची चव बिघडते. त्या व्यसनाची चव बिघडते म्हणजे दारू पिणारा जर असेल, दारू चव बिघडते. तंबाखू, गुटखा, बिडी, सिगारेट, तंबाखू, अफीम, गांजा जे काय पदार्थ आहेत, दारू म्हणजे अल्कोहोल आहे आणि तंबाखू पदार्थामध्ये निकोटीन आहे, हे दोन पदार्थ चव बिघडते. चव बिघडल्यामुळे तर समोरचा व्यक्ती ते घेतच नाही आणि जरी त्यांनी जबरदस्ती घ्यायचा प्रयत्न केला तर त्याची नशाच येत नाही. अशा प्रकारे औषध भेटल्यामुळे गेली 1.5 वर्षापासून मी काम करत असताना मी जवळजवळ 300 लोकांचं व्यसनमुक्त केलेलं आहे माझ्या थ्रू. तसं समर्थ सोशल फाउंडेशन ह्या संस्थेने आतापर्यंत 4 लाखापेक्षा जास्त लोकांना केलेलं आहे. पण मी 1.5 लाख वर्षापासून जॉईन झाल्यामुळे माझ्या हातून जे मी 97पासून आजपर्यंत धम्मकार्य करत होतो, जर मला विचारलं की ह्या धम्मकार्यामध्ये तुम्ही जे जे लेक्चर दिले, जे जे तुम्ही लोकांना समजून सांगितलं, प्रवचन दिले, आता पण किती लोकांनी दारू सोडली, तर असा जर प्रश्न केला मला तर निश्चित मला तो प्रश्न पडेल तर खरंच मी ते लोकांना केलेला आहे. पण आता ह्या औषधामुळे, आयुर्वेदिक औषधामुळे मी 300 लोकांपर्यंत मी व्यसनमुक्त करू शकलो, याचा मला आनंद वाटतो आहे. आणि त्या व्यसनमुक्त करता असताना 200 लोक मी मधुमेहमुक्त केलेलं आहे. त्याचबरोबर दुसरं अभियान आहे आमचं वेदनामुक्तीचं, म्हणजे अंगदुखीचा जो काय प्रकार असेल सांधेवाताचा, ते मी केलेलं आहे. असे 650पेक्षा जास्त लोकांना मी ह्या वेदनामुक्ती असेल, व्यसनमुक्ती असेल, मधुमेहमुक्ती असेल, अशा प्रकारे मी
सांधेवात मुक्तीचा कसा करतात?
म्हणजे सांधेवाताचं असं आहे का म्हणजे गुडघेदुखी असेल, पाठदुखी असेल, टाचदुखी असेल, मणकादुखी असेल, मानदुखी असेल, अशा प्रकारे त्याचा आमच्याकडे आयुर्वेदिकच ऑइल आहे आणि पावडर आहे. तर अशा माध्यमातून मी करत असताना माझे 500पेक्षा जास्त म्हणजे 650पर्यंत मी लोकांना पोहोचवल्यामुळे संस्थेने समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूर या संस्थेने दखल घेऊन मला हा पुरस्कार दिलेला आहे. 29 तारखेला मला तो दिलेला आहे. खरोखर त्या संस्थेचा मी आभारी आहे का कोणीतरी माझ्या ह्या कार्याची दखल घेतली आणि ह्या कार्याची दखल घेऊन माझ्या ऊर्जा वाढून समाजामध्ये मी अजून जास्त प्रकारे काम करत असताना मी 14 एप्रिलला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्ताने भव्य व्यसनमुक्त शिबिर, हे शिबिरसुद्धा आम्ही ते राबवलं. भंते बोधीपाल यांच्या हस्ते तिथे आम्ही तो स्प्रे मारून इतर लोकांना विहारामध्ये अनेक जाती धर्माचे लोक त्यावेळेस आले होते, व्यसनी लोक त्यांचे पालक घेऊन आले होते आणि अशा लोकांना आम्ही जवळजवळ 42 लोकांना तो स्प्रे मारून जवळ 22 लोकांनी ते ट्रीटमेंट घेतली. आज 22 लोकंसुद्धा आहे. म्हणजे बाबासाहेबांच्या जयंतीला आतापर्यंत
जसं मेडिकल स्टोअर्समध्ये जे औषधं येतात ते औषधं हे टेस्टेड असतात, म्हणजे सायंटिफिकली ते प्रूव्ह झालेले असतात, त्याचा रिसर्च पूर्ण झालेला असतो.
हो,
तसं या स्प्रेचा टेस्टेड सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे का?
आहे आहे.
कुठे टेस्ट झाला आहे तो?
तो कोल्हापूरमध्ये झालेला आहे आणि ते सर्व कायदेशीर सर्व आहे, सर्व पूर्ण झालेलं आहे.
कायदेशीर बाबी सगळ्या
पूर्ण करूनच आम्ही काम चालू केलेलं आहे आणि कायदेशीर आहे म्हणून त्यामध्ये आपण भाग घेतला आहे. आणि लोकही सुद्धा, लोकांनाही परिवर्तन दिसतंय, व्यसनमुक्त होत आहेत हे आपण लक्षात आल्यामुळे हे काम करण्याचं मला म्हणजे समाजाप्रती तर आदर आहेच, समाजातून जे काही व्यसनमुक्त व्हावेत, कारण जो प्रमाण वाढलं आहे, जे घरं बरबाद होत आहेत, त्यामध्ये मी अभ्यास करताना हे लक्षात आलं आहे का 17 बाबासाहेब सांगितले, पंचशीलामध्ये 5 शील सांगितले भगवान बुद्धांनी, पण भगवान बुद्धांनी अजून सांगितलं, सिगासुतामध्ये सांगितलेले का व्यसनाचे 6 प्रकारचे हानी काय काय होती, ते हानीसुद्धा होऊन संपत्तीचा नाश होतो. त्या व्यक्तीला कोणी मान सन्मान देत नाही, त्या घरामध्ये भांडणं चालू असतात. अशा प्रकारचे 6 प्रकारचे हानी सांगितले, ते हानी लोकांना मी सांगून का आपण जर बौद्ध म्हणून जगत असताना आपण भगवान बुद्धांनी सांगितलेले, बाबासाहेबांनी सांगितलेले विचार जर आत्मसात केले तर निश्चित आपल्यामध्ये परिवर्तन होईल आणि ते व्हावं यासाठी मी काम चालू केलं आहे.
आपले खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.